मग काय म्हणतात तुकाराम महाराज, तर तुमची पत्नी, तुमचं मुलगा तुमचं भाग्य ठरू शकत नाही महाराज. अहो भाग्य जर ठरायचं असेल ना, अहो या बायकांचे अजून काही प्रकार आहेत, 4 प्रकार आहेत बघा. किती? 4 प्रकार आहेत. ते 4 प्रकार असे: सांगकामी, आगावकामी, कानपाडी आणि हुंदडा प्रकार. सांगकामी प्रकार असा आहे की सासूबाईंनी सांगितलं असेल, सुनबाई, ओ सुनबाई, सुनबाई आहेत ना इथं, सासूबाईंनी सांगितलं असेल की सुनबाई छगडीवर किंवा चुलीवर दूध ठेवलं आहे, त्या दुधावर लक्ष ठेव. सुनबाई फक्त दुधाकडे पाहत बसणार. दूध उतू जरी गेलं, मांजर खाऊन जरी गेली तरी काहीच म्हणणार नाही, ती फक्त दुधाकडे लक्ष ठेवणार. ही झाली सांगकामी. आगाव कामी कशी आहे तर हे बघा, सासूबाईने सांगितलं सुनबाई जा सेनगावमधल्या मेडिकलमध्ये जा आणि आजीबाईंसाठी गोळ्या घेऊन ये. सुनबाई गेली आणि गोळ्या तर घेतल्या महाराज, पण विचार पडला आपण जाईपर्यंत तर आजीबाई गेल्या तर. मग तिने काय केलं, पांढरा कपडा घेतला. पांढरा कपडा तर घेतला पण सुतळी राहिली महाराज. तिने सुतळीही घेतली आणि घरी आली. घरी आल्याच्या नंतर परत विचार केला, सुतळी तर आणली पण मडकं मात्र बाजारातच ठेवलं. परत बाजारात गेली, मडकं घेऊन आली. घरी आल्याच्या नंतर म्हणायला लागली, सासूबाई या जरा गोळ्या. मामांजीकडे गेली आणि म्हणायला लागली, आता बाबा आलं, पहिले मामांजी होतं, होतं ना माय होतं ना, काय होतं, मामांजी होतं ना, आता आलं बाबा. मग ती म्हणायला लागली, काय म्हणायला लागली की मामांजी हे बघा गोळ्या बरोबर आहेत ना. ते म्हणायला लागले, माझी सून लय हुशार आहे. काय, माझी सून लय हुशार आहे, तिने गोळ्या बरोबर आणल्या, असं म्हणायला लागली. मग ती सासू म्हणायला लागली, अगं गोळ्याचं ठीक आहे, या पन्नीत काय आणलं, या कापडात काय आणलंय. अहो पांढरं कापड घेऊन आली, सुतळी घेऊन आली आणि मडकं घेऊन आली. मला असं वाटलं की मी जाईपर्यंत जर आजीबाई गेल्या तर, मग गोळ्याही आणल्या आणि ते सगळं सामानही आणलं, परत परत कोणी कोणी बाजारात जावं, म्हणून ही झाली आगाव कामी. मग आगाव कामी झाली आणि कानपाडी प्रकार सांगते. हे बघा, सुनबाई घरात काम करत असते आणि सासूबाई तेवढ्यात येतात. त्या तर लई थकलेल्या भागलेल्या असतात. त्या येतात आणि म्हणतात, सुनबाई एक कप चहा मांड बरं. तिला वाटतं मी मोलकरीनच घरात आणली महाराज, काहीच करत नाही दिवसभर. बघा एक तांब्या खाली पडलेला असतो, हा एक तांब्या खाली पडलेला असतो, दिवसभर त्या तांब्याकडे पाहत बसणार असं असा, पण उचलणार नाही. घरी मुलगा आला की लगेच म्हणणार, बघ बाबू, बाबूच म्हणतात ना, बघ बाबू दिवसाचा तांब्या पडलेला आहे पण हिने उचलला नाही. ते हाताला का लकवा लागला का, उचल ना, नाही उचलणार महाराज. अहो या सासू सुनाचं जमत का नाही? काय लय मोठे भांडणं असतात का यांचे? नाही महाराज, थोडे थोडे भांडणं असतात. तो छोट्या छोट्या भांडणासाठी या भांडणं करतात. कोणत्या कचेरीत न्यावं, कोणत्या कोर्टात न्यावं यांचे भांडणं. ती सासूबाई म्हणायला लागली, सुनबाई माझ्यासाठी एक कप चहा मांड बरं. तेवढ्यात ती म्हणायला लागली, सासूबाई मी दुसरं काम करते हो, तुम्ही तुमचं मांडून प्या ना. सासूबाई जातात गॅसजवळ, दूध टाकतात, चहा करतात. केल्याच्या नंतर गाळून घेणार, तेवढ्यात सुनबाई येते, सासूबाई मी मांडला असताना चहा. म्हणजे तिचं म्हणणं असं असतं, त्यातलाच अर्धा कप मला द्या. याला म्हणतात कानपाडी. आणि हुंदाडा प्रकार सगळ्यात सुंदर प्रकार आहे हा. बघा, भाजी केली, चपात्या केल्या, सगळं केलं, सगळं सामान असं एका साईडला असतं, म्हणजे एका घरात असं मोठं लय मोठं सामान असतं. सुनबाई येती, तेलाची केटली, धाड. ओ महाराज, तेलाची केटली, दुधाचा तांब्या, काही जरी असलं तरी डायरेक्ट लातानी उडवणार. ही झाली हुंदाडा प्रकार, कोणत्याच कामाची नाही. अशी ही झाली हुंदाडा प्रकार. मग पत्नी आपलं भाग्य ठरू शकत नाही. पत्नीचे किती जरी प्रकार सांगितले ना, मी अख्खं कीर्तन पत्नीवर करू शकते. करू का? नाही ना. अख्खं कीर्तन पत्नीवर करू शकते अख्खं. मग बघा, पत्नी काय असते हे आपलं भाग्य ठरू शकत नाही. पत्नी जर सीता मातेसारखी असली ना तर आपलं भाग्य ठरू शकते. मग ते तुकाराम महाराज सांगतात की माझं भाग्य उदयाला आलं. अहो भाग्यवंता घरी भजन पूजन, काय त्याची वाट पाहे रघुनंदन. काय तर भाग्यवंता घरी भजन पूजन होतं. ज्यांच्या घरी भजन आणि पूजन होतं ना त्यांच्या घरी मी जातो, अन्यथा दुसऱ्यांच्या घरी मी जात नाही. अहो वारकऱ्यांनी काय करावं? नियम पाळावे. ज्यांच्या घरी तुळस, त्याच्या दारात तुळस आहे त्याच्याच घरात जावं. ज्याच्या गळ्यात माळ आहे त्याच्याच घरी चहापाणी घ्यावं. वारकऱ्यांनी हे नियम पाळावे. हॉटेलचं किंवा कुठलंही वारकऱ्यांनी खाऊ नाही महाराज. वारकऱ्यांनी हे नियम पाळावे. मग तुकाराम महाराज काय म्हणतात, माझं भाग्य उजळलं का तर संतांचं दर्शन मला झालं. अहो संतांचं दर्शन मला झालं म्हणून माझं भाग्य उजळलं, हेच अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, हॅलो, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ,
ओ संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ,
संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, लाभ, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ,
संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ.
पद्मनाभ जोडियला, पद्मनाभ जोडियला,
पद्मनाभ जोडियला, पद्मनाभ जोडियला,
पद्मनाभ जोडियला, पद्मनाभ जोडियला,
पद्मनाभ जोडियला, पद्मनाभ जोडियला,
संत दर्शनी
हा लाभ, संत दर्शनी हा लाभ,
संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ,
संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ.
टाळी वाजवा महाराज एकदा जोरदार. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. अहो, ज्याच्या नाभीतून कमळ आलं असा पद्मनाभ, ज्याच्या असा पद्मनाभ. बघा, हे बघा, कमळाची उपमा कोणालाही देत नाहीत, फक्त माझ्या भगवान कृष्णाला कमळाची उपमा देतात. मग संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला गेला. जेव्हा संतांचं दर्शन झालं ना तेव्हा पद्मनाभ जोडला गेला. बघा, एक दिवस एका झाडावरती शुक, शुक म्हणजे पोपट, पोपट भजन करत होता आणि त्या झाडाच्या खालून राधाराणी जात होत्या आणि तो पोपट भजन असं करत होता, राधे राधे बोलो राधे राधे,
ओ राधे राधे बोलो राधे राधे,
राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे.
हो राधे राधे बोलो
जय हो.
राधे राधे बोलो राधे राधे,
ओ राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे.
हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे,
हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे,
हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे,
हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे,
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे,
राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे,
राधे राधे हो राधे राधे,
टाळी टाळी टाळी, राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे,
राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे,
हो राधे राधे,
राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे.
तो पोपट भजन करत होता. टाळी वाजवा एकदा. राधे राधे बोल राधे राधे. पण त्या राधाराणी म्हणायला लागल्या, अरे माझं भजन करू नको, माझ्या भगवंताचं भजन कर. आणि त्या पोपटाने लगेच भजन बदललं आणि म्हणायला लागला, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
नारायण वासुदेवा, कृष्ण गोविंद हरे मुरारे,
श्री कृष्ण हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेवा,
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेवा,
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. तो शुक असं भजन करत होता. अहो त्या शुकाचाच काय शुक, त्या शुकाचे शुकदेव झाले नंतर, त्या शुकाचे शुकदेव झाले ते, त्या शुकाने काय केलं, शुकदेवाने काय केलं तर भागवत ग्रंथाची उत्पत्ती केली, भागवत ग्रंथ लिहिला. अहो भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीचा या महाराष्ट्राला, या भारताला, तुम्हा आम्हाला या भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीचा वेद म्हणून दिला. भगवान श्रीकृष्णाची भक्ती कशी करावी तर शुकदेवाकडून बघा. भगवान शुकदेवानी काय केलं तर भागवत ग्रंथाची उत्पत्ती केली. हे बघा आता ऐका, एक दिवस काय झालं तर बघा, संतांचं दर्शन झाल्याच्या नंतर काय होतं. एक दिवस काय झालं तर पंढरपूरमध्ये सभा भरली आणि सभा भरल्याच्या नंतर त्या सभेचं कारण असं होतं की खरे संत कोण, खरे संत कोण असं त्या सभेचं कारण होतं. तर गोरोबा काकाकडे सगळी संत मंडळी गेली, म्हणजे मुक्ताबाई, जनाबाई, बहिणाबाई, नामदेवराय, ज्ञानोबा, तुकोबा सगळे तिथे गेले. आणि गेल्याच्या नंतर सगळे एका जागेवर बसले. हे बघा, कुंभार काकांकडे ते मडकं तपासायचं काय असतं, थापटणं असतं. ते थापटणं घेऊन गोरोबा काका आले आणि त्यांनी सगळ्यांच्या डोक्यावरती ते थापटणं मारलं. मारल्याच्या नंतर काय झालं महाराज, सगळ्यांनी मारू दिलं, पण नामदेवराय जवळ गेले आणि नामदेवरायाच्या ते डोक्यावर मारणार तेवढ्यात ते नामदेवराय म्हणायला लागले, माझ्या डोक्यावर मारणार? अहो 24 तास मी भगवंतासोबत असतो आणि तुम्ही मला तपासणार? अहो तेव्हा गोरोबा काका मुक्ताबाईला म्हणायला लागले, मुक्ताई हे मडकं कच्चं आहे बघ. काय तर हे मडकं कच्चं आहे. तेव्हा ते नामदेवराय म्हणायला लागले, 24 तास भगवंतासोबत राहून मी कच्चा? हे बघा, काम नाही झालं की ज्यांनी केलं नाही त्याचा राग येत नाही, ज्याच्यासोबत असतो ना त्याचा राग येतो. ते भगवंताकडे गेले आणि भगवंताला म्हणायला लागले, भगवंता मला एक गोष्ट सांग. काय सांग? तर भगवंता मला एक गोष्ट सांग. बघा संत मंडळीची सभा भरली आणि त्या संत मंडळी त्या सभेत गोरोबा काका मला म्हणायला लागले, मी कच्चा, कशामुळे मी कच्चा? तेव्हा भगवंत म्हणायला लागले, नामदेवराय तुम्ही खरंच कच्चे आहात. काय तुम्ही खरंच कच्चे आहेत, तुमच्यावर गुरुकृपा नाही. तुम्ही काय करा, गुरु करून घ्या. तुम्ही काय करा, हिंगोली जिल्ह्यात जा. हिंगोली जिल्ह्यात औंढा नागनाथ तालुका, त्या तालुक्यात गेल्याच्या नंतर तुम्ही तिथे औंढा नागनाथाच्या मंदिरात जा. बघा 8-12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग तिथे आहे, तिथे तुम्ही जा आणि गेल्याच्या नंतर तुम्हाला विसोबा खेचर दिसतील, ते विसोबा खेचर गुरु करा. असं म्हटल्याच्या नंतर नामदेवराय पंढरपूरहून निघाले आणि हिंगोली जिल्ह्यात औंढा नागनाथ तालुक्यात औंढा नागनाथ येथे आले. आल्याच्या नंतर मंदिरात आले आणि मंदिरात पायऱ्या उतरत असताना त्यांनी बघितलं तर विसोबा खेचर हे काय केलेले होते तर झोपले होते आणि त्यांचे पाय हे महादेवाच्या डोक्यावर होते. त्यांनी बघितलं आणि ते म्हणायला लागले, हे माझे गुरु, अहो जो भगवंताच्या डोक्यावर पाय ठेवत असेल आणि हा माझा गुरु, मी गुरु नाही करणार. मागं फिराले तेवढ्यात ते विसोबा खेचरांनी आवाज दिला, नामदेवा काय करा तर इथे या, माझ्याजवळ या आणि हे माझे पिंडीवरचे पाय खाली ठेवा. हे बघा नामदेवराय गेले, त्यांनी ते पाय खाली ठेवायला घेतले. एकदा नाही दोनदा नाही असं 12 ठिकाणी झालं. 12 वेळेस पाय उचलले आणि 12 वेळेसही शिवलिंग तिथे खाली येत होतं. तेव्हा ते नामदेवराय म्हणायला लागले, यांनी पिंडीवर पाय ठेवले नाही, पिंड यांच्या पायाखाली आली. एवढं नामस्मरण त्या विसोबा खेचराचं होतं. विसोबा खेचरांना गुरु केलं. गुरु केल्याच्या नंतर त्यांना गुरुची उत्पत्ती झाली. आणि काय झालं तर जेवायला गुरु त्यांचे जेव्हा जेवायला बसले तेव्हा पुरणपोळी होती आणि पुरणपोळी घेऊन ते समोर गेले आणि तुपाची वाटी घेऊन मागं पळत होते की देवा हे तूप खा, हे तूप खा, हे तूप पुरणपोळीवर घ्या, नाही तर तुमचं पोट दुखेल. बघा एकदा जर गुरुकृपा झाली ना तर माणसाची अवस्था ही तशी होती जशी माझ्या नामदेवरायाची झाली. हे बघा
सर्व सत्ता आली हाता, सर्व सत्ता आली हाता,
सर्व सत्ता हरी हाता, सर्व सत्ता हरी हाता,
सर्व सत्ता आली हाता, नाम याचा सर्व सत्ता आली आता, नामयाता खेचर दाता. सर्व सत्ता
आली हाता
नामयाता
खेचर दाता,
सर्व सत्ता
आली हाता,
नामयाता खेचर दाता.
सर्व सत्ता आली हाता, नामायाता खेचर दाता, सर्व सत्ता आली हाता, नामयाता खेचर दाता.
सर्व सत्ता आली हाता. बघा, जेव्हा आपल्यावर गुरुकृपा झाली तेव्हा सर्व सत्ता आपल्या हातात येतात महाराज, तशा येत नाहीत. मग ते तुकाराम महाराज काय म्हणतात, तर माझ्या हृदयात मी भगवंताला ठेवलं. अभंगाचे तिसरे चरण.
संपुष्ट हे हृदय पेटी, संपुष्ट हे हृदय पेटी.
चाटला आवाज द्या.
संपुट हे हृदय पेटी,
संपुष्ट हे हृदय पेटी, संपुष्ट हे हृदय पेटी.
हो संपुट हे हृदय पेटी, संपुट हे हृदय पेटी.
करुणी पोटी साठवू, करुणी पोटी साठवू, संत दर्शनी हा लाभ.
करुणी पोटी
साठवू, करुणी पोटी साठवू, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, लाभ.
टाळी वाजवा एकदा. संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू. माझं हृदय हे संपुष्ट आहे आणि त्या संपुष्ट अशा असणाऱ्या हृदयात मी भगवंताला ठेवलं आहे असं तुकाराम महाराज सांगतात. हे बघा, हृदयात कोंडिलं, कोणी कोंडिलं? माझ्या जनाबाईनी भगवंताला.
हृदय बंदी खान केला आता विठ्ठल कोंडीला, आता विठ्ठल कोंडीला, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
महाराज वा.
आधरीला बंदी खाना केला आता विठ्ठल कोंडीला, हृदय बंदी खाना केला आता विठ्ठल कोंडीला. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर, हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला धरिला पंढरीचा चोर.
हरी बोल.
ए धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून दोर, हो धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून दोर. हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, चोर चोर.
धरिला पंढरीचा चोर, गळा बांधोनी या दोर, हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला, हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, पंढरीचा चोर. माझ्या जनाबाईंनी भगवंताला चोर म्हणून धरलं आणि काय केलं तर हृदयाच्या बंदीखान्यात ठेवलं महाराज. माझ्या जनाबाईंचं एवढं नामस्मरण होतं. अहो आत्ताच्या जनाबाई नामस्मरण करत नाहीत महाराज. जनाबाई ह्याच आहेत पण नामस्मरण करत नाहीत. अहो पहिले जात्यावर ओव्या गायच्या माझ्या जनाबाई, पण आता जातेच राहिले नाही, आता चक्की आली. पहिले जाते होते, जात्यावर बाया सकाळी 4 वाजल्यापासून उठून भगवंताचं नामस्मरण करायचे, आता नामस्मरण होत नाही महाराज.
येई का नाही दळीन मी एकली, येई का नाही दळीन मी एकली,
येई का नाही दळण मी एकली, येई का नाही दळण मी एकली,
ओ येई का नाही, येई का नाही, येई का नाही दळीन मी एकली, येई का नाही दळीन मी एकली.
हो येई का नाही दळण मी एकली, येई का नाही दळण मी एकली.
एकली दळीत सीन हात लावी वहिली.
एकदा फिराले हात बाई फिराले.
ओ एकली दळीत शिनार हात लावी वहिली.
ओ बाई फिराले हात बाई दळिले.
येईव का नाही, येईव का नाही, येईव का नाही दळीन मी एकली, येईव का नाही दळीन मी एकली, येईव का नाही दळीन मी एकली, येईव का नाही दळीन मी एकली.
येयो का नाही, येयो का नाही, येयो का नाही दळीन मी एकले, येयो का नाही दळीन मी एकले, येयो का नाही दळीन मी एकले, येयो का नाही दळीन मी एकले.
माझ्या जनाबाई अशा बोलवायच्या महाराज. काय म्हणायच्या माझ्या जनाबाई, तर इतक्या सुंदर भजन गायच्या, ओव्या गायच्या आणि माझ्या जनाबाई म्हणायच्या की सुंदर माझे जाते ग फिरते बहुते की माझे जाते.
सुंदर माझे जाते गे फिरते बहुतेके.
वा महाराज वा.
सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेके,
हो हो सुंदर माझे जाते गे फिरते बहुतेके.
सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेके.
ओ ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला,
ए ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठला,
तू ये रे बा विठ्ठला, हे ये रे बा विठ्ठला, आ ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला.
तू ये रे बाळ विठ्ठला, तू ये रे बाळ विठ्ठला, आ ये रे बाळ विठ्ठला, तू ये रे बाळ, हा ये रे बाळ विठ्ठला, तू ये रे बाळ विठ्ठला.
सुंदर माझे जाते ग फिरते बहुते की ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. भगवंताला बोलवायच्या. एकदा आपण नामस्मरण करूया. महिला मंडळ, फक्त महिला मंडळा, मंडपातल्या सर्व महिला मंडळ हातवरती करा. सर्व महिला मंडळ हातवरती करा, पटकन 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 पटकन. महिला मंडळ, मी म्हणते, मी समोर म्हणते, तुम्ही मागं म्हणायचं. महिला मंडळ ऐकताय ना? हां. नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई. मागच्या बाया बोलत नाही. वा वा वा. बघा महिला मंडळ किती कीर्तनात आहेत. तर सगळ्यांनी हात वरती करा. मागं बसलेले त्या खंब्याजवळ बसलेल्यांनी पण हात वरती करायचा. मला दिसताय तुम्ही, पटकन हात वरती करा. इथं जोत्यावर बसलेले या महिला मंडळ, इथं सर्वांनी हात वरती करा. काय तुम्हाला सांगावं लागतं काय? हात वरती करा, करा हात वरती, हात वरती करा, पटकन करा हात वरती.
सगळ्यांनी केले का? मला सगळे दिसतात हा. बघा, ज्यांनी ज्यांनी हात वरती नाही केले सकाळपर्यंत काहीतरी होईन बापा. करा पटकन हात वरती करा सगळ्यांनी. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
वा महाराज वा.
ठोबा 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 ठोबा.